प्रतिबिंब जनमानसांचे.
जम्मू काश्मीरमधील नऊ जण नऊ बंदुकांसह नऊ जणांच्या टोळीला नगर शहरासह जिल्ह्यातील विविध भागातून पकडण्यात आले. बनावट परवान्यांच्या आधारे अवैधपणे बंदुका व काडतुसे जवळ बाळगणाऱ्या जम्मू काश्मीरचे रहिवासी असलेल्या नऊ जणांच्या टोळीला नगर शहरासह जिल्ह्यातील विविध भागातून पकडण्यात आले आहे. त्यांच्याकडून नऊ बंदुका, अठ्ठावन्न काडतुसांसह तीन लाख सत्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुणे येथील दक्षिणी कमान मिलिटरी इंटेलिजन्सचे पथक आणि तोफखाना पोलिसांनी संयुक्त कारवाई केली असून या टोळीवर गुन्हा दाखल केला आहे. त्यामध्ये शब्बीर मोहम्मद इक्बाल हुसेन गुज्जर वय अडोतीस, राहणार गणेश टेम्पिंग नागापूर, मोहम्मद सलीम उर्फ सारलेम गुल मोहम्मद वय बत्तीस, राहणार गणेश टेम्पिंग नागापूर, मोहम्मद सफराज नजीर हुसेन वय चोवीस, राहणार कोहिनूर जिनिंग घोगरगाव तालुका श्रीगोंदा, जहांगीर झाकीर हुसेन वय अठ्ठावीस, गणेश टेम्पिंग नागापूर, शहाबाज अहमद नजीर हुसेन वय तेहतीस, राहणार अहमदनगर मर्चंट बँक शाखेजवळ श्रीगोंदा, सुरजित रमेशचंद्र सिंग राहणार अहमदनगर मर्चंट बँक शाखेजवळ सोनाई तालुका नेवासा, अब्दुल रशीद चिडिया वय अडोतीस, राहणार अहमदनगर मर्चंट बँक शाखा पुणे, तुफेल अहमद महमद गाजिया राहणार P D C bank market yard Swargate Pune, Sher Ahmad Ghulam Hussain राहणार पुणे यांचा समावेश आहे. हे सर्व मूळचे जम्मू काश्मीरमधील राजौरी जिल्ह्यातील रहिवासी आहेत. शब्बीर गुजर याने सन दोन हजार पंधरामध्ये शेर अहमद गुलाम हुसेन यांच्याकडून तारकपूर बसस्थानक परिसरात गावठी बनावटीचे बारा बोर रायफल, बनावट लायसन्स व जिवंत राऊंड विकत घेतले होते. तर इतरांनी जम्मू काश्मीरच्या राजौरी येथून बारा बोर रायफल, बनावट लायसन्स व जिवंत काडतुसे खरेदी केल्याचे तपासात समोर आले. या सर्वांकडे राजौरी जिल्हाधिकाऱ्यांच्या सह्यांचे शस्त्र परवाने आढळून आले होते. त्याची खातरजमा केल्यावर ते बनावट असल्याचे समोर आले. या सर्वांकडून नऊ गावठी बनावटीचे बारा बोर रायफल, अठ्ठावन्न जिवंत काडतूस, बनावट शस्त्र परवाने असा तीन लाख सत्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीसला आपल्या तोफखाना पोलीस स्टेशन आणि दक्षिणी कमांड मिलिटरी इंटेलिजन्सला संयुक्त माहिती भेटली की इथे आपले काही इसम ते खोटे शस्त्र परवान्याच्या आधारावर वेगवेगळे जे एस्टॅब्लिशमेंट तिथे आप नोकरी करत आहे, त्या आपण माहिती थोडीशी खात्री केली आणि ते जो शस्त्र परवाने आहे त्या शस्त्र परवानेबाबत आपण खात्री केली. ते शस्त्र परवाने जो आहे जम्मू काश्मीर जिल्ह्यामध्ये जारी केले गेले होते. ते शस्त्र परवाने जी ज्या जिल्ह्यामध्ये जारू जारी केले गेलेले होते त्यांच्या आपण तिकडचे जो आपले डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट ऑफिस आहे तिथून आपण माहिती घेतली. तिथून प्राथमिक माहिती अशी भेटली की हे जो शस्त्र परवाने आहे ते फर्जी आहे आणि ते तिकडून जारी केले गेलेले नाही. या आधारे आपण तोफखाना पोलीस स्टेशन आणि दक्षिण कमांड मिलिटरी इंटेलिजन्स यांनी संयुक्त विद्यमानाने आपण एक मोहीम राबवली आणि त्याच्यामध्ये आपण नऊ इसम असे पकडले. त्यांच्याकडून आपण नऊ हतियार तसेच अठ्ठावन्न कारतूस जप्त केलेले आहे आणि त्याच्यामध्ये प्राथमिक प्रारंभिक जांचमध्ये असा निष्पन्न झालेला आहे की हे जो सर्व हतियार आहे आणि हे सर्व जे लायसन्सेस आहे ते सर्व फर्जी आहे, बनावट आहे. आता याच्यामध्ये पुढचा जो तपास आहे पोलीस निरीक्षक तोफखाना पोलीस स्टेशन करत आहे आणि याच्यामध्ये पुढे जो आरोपी आहे पुढे जो आरोपी आहे त्यांच्या आपण पोलीस कस्टडी रिमांड घेऊ, पुढे तपास आपण करू आणि त्याच्यामध्ये जे काही लिंकेजेस आहे ते सर्व आपण उघडीस आणू.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.